नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
paniv तालुका माळशिरस येथे श्रीराम शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, सोलापूर जिल्हा काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष prakashbapu patil, माजी पंचायत समिती सदस्या, श्रीराम शिक्षण संस्थेच्या मार्गदर्शिका सौ shrilekha patil, श्रीराम शिक्षण संस्थेचे सचिव ad. abhishek patil, श्रीराम शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष karan patil यांच्यासह पाटील कुटुंबातील सर्व मान्यवरांनी माळशिरस तालुक्यातील अनेक स्थानिक नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राज्याचे जलसंपदा मंत्री radhakrushn vikhe patil, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार jaykumar gore, सार्वजनिक बांधकाम मंत्री shivendrasinh bhosale यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी श्रीराम शिक्षण संस्था paniv संचलित श्रीराम महिला महाविद्यालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार rajan patil, आमदार gopichand padalkar, आमदार sachin kalyanshetty, माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार रामभाऊ सातपुते, भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष chetansinh kedar sawant, सोलापूर जिल्हा महिला अध्यक्षा सुरजाताई बोबडे यांच्यासह माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीचे माजी सदस्य, भाजप व mahayuti चे राज्य, जिल्हा व तालुका पदाधिकाऱ्यांसह माळशिरस तालुक्यातील तालुका अध्यक्ष, मंडलाध्यक्ष, विविध गावच्या शाखांचे पदाधिकारी, विविध गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, विकास सेवा संस्था, दूध संस्था, मजूर संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, समाजातील प्रतिष्ठित व्यापारी, नागरिक व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर माळशिरस तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, मान्यवर व कार्यकर्ते, महिला भगिनी, माळशिरस तालुक्यातील नागरिक या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय माजी आमदार shamrav patil यांच्या कुटुंबियाच्या भाजप पक्ष प्रवेशामुळे सोलापूर जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची ताकद अधिक वाढली असून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्ष अधिक मजबूत आणि प्रभावीपणे निवडणूक लढवून निश्चितच बहुमत मिळवणार आहे, असा सूर उपस्थित मान्यवरांमधून येत होता. या कार्यक्रमाची सुरुवात प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली, तर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीत व वंदे मातरम गीताने करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सन्मान मराठा समाजाच्या वतीने मराठा क्रांती ठोक मोर्चाचे राज्य समन्वयक धनाजी साखळकर व मराठा समाज बांधवांच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष साठे यांनी केले होते. यावेळी माढा लोकसभेचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर मनोगत व्यक्त करताना म्हणाले,
उपस्थित राज्याचे ज्येष्ठ मंत्री, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय विखे पाटील साहेब, आदरणीय छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, या जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सर्वांचे मित्र नामदार जयाभाऊ, या तालुक्याचे माजी आमदार, एक धडाडीचं नेतृत्व राम सातपुते साहेब, माझ्या शेजारी बसणारे आमदार पडळकर साहेब, माजी आमदार राजन मालक, जिल्हाध्यक्ष केदार साहेब, माळशिरसचे नगराध्यक्ष आप्पासाहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्व तालुका अध्यक्ष, मंडलाध्यक्ष, विविध पदाधिकारी, नगरसेवक, नगराध्यक्ष आणि माझ्या असणाऱ्या सर्व बंधू भगिनींना, पत्रकार बांधवांनो, बापूंचा प्रवेश हा वेगळा कार्यक्रम बऱ्याच वर्षापासून आम्ही त्यांना विनंती करत होतो की तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये या. येवना मागच्या लोकसभेलाही मी आणि जयाभाऊ त्यांना सांगत होतो की तुम्ही भारतीय जनता पार्टीत या. वेळ यावी लागते, काळ यावा लागतो. आदरणीय विखे पाटील साहेबांचे आणि या घराचे ऋणानुबंध फारच वेगळे आहेत. विखे पाटील साहेबांना मी विनंती केली होती की बापूंना एकदा तुम्ही सांगा. शेवट हा दिवस आज आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो. माळशिरसच्या बाबतीत राम सातपुते साहेब जे बोलले, बापूंसारखी काही माणसं असतील तर राम सातपुते साहेब आता विद्यमान आमदार असते, पण ठीक आहे, भविष्यात जे काय घडलंय, कधी कधी वेळ येते. तुमच्या सर्वांची ताकद माळशिरस तालुक्याच्या संघटनेमध्ये उभं राहते आणि ज्या पद्धतीने माणसं माळशिरस तालुक्यात आपण काटावर आहोत आणि निश्चितपणे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणचे असणारे माझे मित्र पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा जिल्हा परिषदेवर, इथल्या नगरपालिकेवर, इथल्या पंचायत समितीवर लागल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री. काम करताना देवेंद्रजींनी या भागामध्ये काय कामाची आवश्यकता आहे, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे याचं माहिती असणारं नेतृत्व या ठिकाणी पालकमंत्री म्हणून दिलं. विखे पाटील साहेबांच्या सारखा एक आदर्श पालकमंत्री या सोलापूर जिल्ह्याला लाभला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यानंतर आम्ही काम करत होतो. आता गोरे साहेबांनी तुझी संघटन आणि संघटन बांधणीसाठी जी उचल घेतलेली आहे, निश्चितपणे जिल्ह्यामध्ये अनेक प्रवेश होताना आम्ही पाहतोय, यापुढे प्रवेश होतील.
रामभाऊ सातपुतेंनी ज्याचा उल्लेख केला तो नीरा देवघरचा जो विषयाचा उल्लेख केला त्याचं माळशिरस तालुक्यापर्यंत टेंडर निघालेलं आहे. मागच्या आठवड्यातच मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते फलटण येथे त्याचा शुभारंभ आपण केलेला आहे. माळशिरस तालुक्यामधल्या जवळपास 3-4 किलोमीटर अंतर या नीरा देवघरच्या कॅनॉलद्वारे कव्हर होणार आहे. राहिलेल्या 22 गावांना जे त्याच्यामधून वंचित होते त्याच्यासाठी आपण संघर्ष केला, त्याचा समावेश करून घेतला. मागच्या 15 दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी मुख्यमंत्री महोदयांनी त्याला मान्यता दिली. विखे पाटील साहेब त्याच्या फॉलोअप करून आता विखे पाटील साहेबांचे आदेश निघतील तेव्हा त्याचे टेंडर होतील आणि पुढचेही संपूर्ण नीरा देवघरचे टेंडर होतील. नीरा देवघर ही अशी योजना होती की या इथल्या नेतृत्वाच्या मनामध्ये आलं असतं तर नीरा देवघर मधून ही वंचित राहिलेली 22 आणि 16 जवळपास ही 40 गावं हे दुष्काळी राहिली. ज्या पद्धतीने राम सातपुते सांगत होते त्या पद्धतीने राज्याला सांगायचं की आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतो, राज्याची सत्ता स्वतःच्या हातामध्ये ठेवायची, पण तालुक्यामध्ये मात्र आज दुष्काळ ठेवायचा. आम्हाला काही दिवसांची संधी मिळाली साहेब, काही काळाची संधी मिळाली, पण पहिल्यांदा कायमस्वरूपी प्रश्न सोडवायचे याची भूमिका घेतली. त्यानंतर पालखी महामार्गाचा आपण पाठपुरावा केला. त्याच्यानंतर बरीचशी छोटी मोठी कामं करून आपण रेल्वेसारखा प्रश्न, पंढरपूरच्या रेल्वे, फलटण पंढरपूर रेल्वेसारखा प्रश्न हातात घेतला. रेल्वेला केंद्रीय आणि राज्य बजेटमध्ये त्याची मान्यता देऊन अर्धा वाटा राज्य सरकारचा आपण या ठिकाणी दिला. मला आनंद आहे की आज जे मंत्री महोदय या ठिकाणी आहेत, आता तुम्हाला रस्त्यासाठी बाबा येत आहेत, पालकमंत्री येत आहेत आणि जलसंपदा मंत्री पण येत आहेत. लागणारी सर्व महत्वाची खाती या ठिकाणी तुम्हाला मंत्री महोदय या ठिकाणी व्यासपीठावर भेटलेले आहेत. राम सातपुते साहेब चिकट आहेत, त्यामुळे चिकाटीने काम करून घ्यायची त्यांच्याकडे हातोटी आहे. आणि आज या तालुक्यामध्ये प्रशासन आणि जनता हे राम सातपुते साहेबांकडनं काम करून घेताना पाहतोय. त्यामुळे आमदार कोण आहे त्याच्यावर प्रश्नांचे चिन्ह उपस्थित होत नाही. जो काम करतो, जो लोकांमध्ये राहतो, जो लोकांची कामं करतो त्यालाच लोक परमनंट आमदार म्हणून ओळखतात. राजन मालक त्यांचं एक चांगलं उदाहरण त्या ठिकाणी आहे. त्यामुळं काम करत राहा. सत्य आज उद्या, आज असते उद्या नसते. आणि सगळ्यांनी पराभवाचे अनुभव चाखलेले आहेत. पराभव काय कुणाला नवीन नाही. माळशिरस तालुक्यातले नेते मंडळी मी मी म्हणणारे त्यांनी सुद्धा पराभव चाखलेत. काही लोक निवडणुकाच लढत नाहीत साहेब, नुसतं मागच्या दाराने येतात. पेज 3 संस्कृतीत वाढलेली काही लोक आहेत. पुण्या मुंबईमध्ये जाऊन देवेंद्रजींच्या गाडीचा दरवाजा उघडायचा नाही तर घराचा दरवाजा उघडायचा एवढंच काम. येवू नको तर कुठल्या गाडीत बसू म्हणणारे लोक आहेत. आता देवेंद्रजींनी काय स्पीकर फोन करून त्यांना सगळ्यांना सांगायचं की बाबा ह्याला पक्षात आम्ही ह्याला गाडीची किंमत नाही, अशी लोक सुद्धा या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची म्हणून वावरतात. ज्यांनी सुरा खोपला, ज्यांनी विधानसभेला, लोकसभेला सुरा खोपला, ते म्हणतात की भाजपच्या नेतृत्वाखाली लढवा. निश्चितपणे तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवा, पण ते नेतृत्व राम सातपुते साहेबांचं असेल. माढा या भागाची जबाबदारी आमचे जिल्हाध्यक्ष आणि राम सातपुते साहेब सांभाळतात. सचिन दादा या ठिकाणी नाहीत. ज्यांना कोणाला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करायचं असेल, रामभाऊ तुमची काय हरकत आहे का? राम सातपुते साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यांना ज्यांना काम करायचंय त्यांना त्यांना आमची सगळ्यांची NOC आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला निवडणुका भारतीय जनता पार्टीच्या निवडणूक नेतृत्वाखाली लढवायची आहे त्यांनी राम सातपुतेंची भेट घ्यावी. राम सातपुते साहेबांनी त्याचं आकलन करावं आणि मग तिकिटाचं वाटप कुणाला द्यायचं का नाही करावं. ही भारतीय जनता पार्टी बोलत नाही साहेब, बोलत नाही साहेबांना का विश्वास कळत नाही का? आज समजा एखादं काम घेऊन विखे पाटील साहेबांकडे गेले की त्याचा फोटो टाकायचा. जे माणसं तुम्ही एक कसे फाटी टाकून काम करावं लागतं, ज्या पक्षात तुम्ही एक तर त्याचे कधीच नसतात. आज शरद पवारांच्या पक्षाचं काम करतात, निदान पवार साहेबांची इमानदारी तरी ठेवा, तर नाही ठेवायची. निवडून आलेल्या दुसऱ्या दिवशीपासून देवेंद्रजींच्या गाडी मागे माणसं फिरतात. देवेंद्रजी यांना अजिबात हिंगलत नाही, तरी सुद्धा तालुक्यामध्ये एक केविलवाणा प्रयत्न हे लोक करतात. ती घराण्याची त्यांनी पार घालवून टाकली, पण तालुक्याची तरी निदान ठेवावी असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. दुर्दैवाने अशा लोकांना काय माहिती ना, काय लोकांना चाटायचं चांगलं जमतं. अशा प्रकारच्या ह्या प्रवृत्ती निश्चितपणे या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी गाडल्या पाहिजेत असं माझं या ठिकाणचं मत आहे. आपण संघर्ष करा, भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी संघर्ष करा. संघर्षाला कुठं तुम्हाला अडचण आली तर आम्ही काळ्या रात्रीला या ठिकाणी उभे, हा आमचा शब्द आहे. विकास कामामध्ये तुम्हाला कुठं अडचण आली तर आम्ही तुमच्या बरोबर आहे. पण तालुक्यामधल्या कार्यकर्त्यांनी, गाव पातळीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी स्वतःला ताकदवंत करावं लागणार. मन आहे ना, खुद को कर बुलंद इतना कि खुदा अपने बंदे से खुद पूछे की बता तेरी रजा क्या है. आता रडायचं नाही. राज्यात सरकार आपले, केंद्रात सरकार आपले, जिल्ह्यात सरकार आपलं. सरकार आपलं असताना लोकांना सुविधेपासून त्यांना वंचित न ठेवता लोकांपर्यंत सुविधा नेल्या पाहिजे, शासनाच्या योजना नेल्या पाहिजे, शासनाच्या माध्यमातून तुम्हाला जी कामं आहे ते कामासाठी संघर्ष केला पाहिजे. आता हा असा म्हणतोय, मोहिते पाटील असे म्हणतात आम्ही भाजपमध्ये, कारण सोडून द्या ना. आता एकदा देवेंद्रजींनी रामभाऊजींनी त्याच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवायची नियुक्ती केली आणि आता त्याच्यात प्रश्नचिन्ह करायचं कुणीच काम नाही. आता त्यांना परत तिथं कसं येऊ नको तर कुठल्या गाडीत बसा, मागच्या दाराने परत शरद पवारांकडे जाण्याशिवाय गत्यंतर नाही, दुसरं कुठं गत्यंतर कुणी जवळ घेत नाही. विश्वासार्हता नावाचं एक प्रश्नचिन्ह आता या घराभोवती उभं राहणार आहे, कारण ज्यांच्या बरोबर राहतात त्याच्या पाठीमागे खंजीर खुपसतात हा इतिहास निर्माण झालाय. आणि विश्वासार्हता ही एकदा हरवलेल्या व्यक्तीच्या पाठीमागे आता समाज सुद्धा राहणार नाही. मी तुम्हाला सर्व आज या ठिकाणी प्रवेशाच्या निमित्ताने आलाय, या निमित्त मला या ठिकाणी ताईंचे नाव घ्यावं लागतं. प्रकाश बापू आणि त्यांच्या गृहमंत्री या दोन्ही ऍक्टिव्ह आहेत. बापूंच्या एकट्याचं कौतुक करून चालणार नाही, कारण हा सगळा संसार, या शिक्षण संस्था, बाकी कारभार या गृहमंत्र्यांच्या ताब्यात आहे. त्यामुळं गृहमंत्री या ठिकाणी फार मजबूत आहे. त्यामुळे गृहमंत्र्यांनाही माझी विनंती होती खरं व्यासपीठावर यावं, पण ते कसे बॅकस्टेजला जाऊन बसलेले. त्यामुळं गृहमंत्र्यांच्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात आणि एकदा त्यांना शुभेच्छा द्याव्यात. आम्ही बापू तुमचं मनापासून स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून ज्या ज्या वेळेस माझी तुम्हाला आवश्यकता पडेल त्यावेळेस तुम्ही आमची आठवण काढा. निश्चितपणे बापू तुमच्या खांद्याला गावून तुमचे हात मजबूत करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तुमच्या बरोबर राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.